नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत की डहाणू वाकी झारलीपाडा कॉम्रेड चंद्रकांत गोरखना हे दादाचा 50वा वाढदिवस आपण बघणार आहोत. बर्थडे सेलिब्रिटी कशा पद्धतीने होतो या व्हिडिओत आपण बघणार आहेत. तसेच डहाणू विधानसभा कॉम्रेड विनोद निकोले आमदार हे पण त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व कार्यकर्ते ते पण उपस्थित आहेत. थोड्या टायमाने बर्थडे सेलिब्रिटी आपण करणार आहोत, तर तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनल नवीन असतील तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मी आशिक आणि तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओत चंद्रकांत गोरखना हे मित्राचे आपण बर्थडेसाठी गेलेलो होतो आणि ते ठिकाणी जो काही बर्थडे सेलिब्रिटी झाला तो या व्लॉग पूर्णपणे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल नवीन असतील माझी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ते ठिकाणी शांताराम वाघ सिंगर हे दादा पण आलेले होते ते ठिकाणी आणि त्या ठिकाणी स्टेजवरती सिंगिंग करत असताना पण या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा ना मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ नागून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
विनोद साहेबांचे ते खास, चंद्रकांत दादा आले नावास. विनोद साहेबांचे ते खास, चंद्रकांत दादा आले नावास. या डहाणूच्या गावागावात एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा. बिरसा मुंडाचा मावळा भला, जनतेला हा नेता लाभला. बिरसा मुंडाचा मावळा भला, जनतेला हा नेता लाभला. साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. मनान साधा दादाची अदा. एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा. समाजकार्य आहे महान, सारे देती दादाला मान. गोर गरिबा करीतोय दान, लाखो दिलाची बनलय जान. असतो सदा कामात, दादाचा एक इरादा. एकच वादा आमचा चंद्रकांत दादा, एकच वादा चंद्रकांत दादा, एकच वादा आमचा चंद्रकांत दादा. विकासाचा ध्यास हा मोरी, आहे दादाची जबाबदारी. विकासाचा ध्यास हा मोरी, आहे दादाची जबाबदारी. नव तरुणांचा कैवारी, कमलेश राबड हाय सहकारी. लढतो हक्कासाठी, लढतो हक्कासाठी, लावून खांद्याला खांदा. एकच वादा चंद्रकांत दादा, एकच वादा चंद्रकांत दादा, एकच वादा चंद्रकांत दादा.